स्वामी समर्थ ज्योतिष चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज देवशयनी Aashadhi Ekadashi Pandharpur yatra. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे महाराज हे पांडुरंगाच्या रूपामध्ये अनेक भक्तांना दर्शन दिलेले आहेत. तसेच पांडुरंग Vitthal हा सर्व शेतकरी सर्वांचा हा लाडका दैवत आहे. लाखो वारकरी पायी वारी करणारे आणि पंढरपूरमध्ये आल्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान आणि पांडुरंगाचे दर्शन, वाळवंटामध्ये भजन कीर्तन करून आषाढी एकादशी मोठ्या प्रमाणात आणि आनंदाने साजरी होत असते. पांडुरंगासारखा देव या भूतलावर नाहीच, कारण सर्वत्र बाहेरून किंवा लांबून दर्शन आहे, परंतु पांडुरंगाचे चरणस्पर्श करून दर्शन आहे, हे विशेष पंढरपूरचे महत्त्व आहे. तसेच पंढरपूरला आल्यानंतर एक वेगळा आनंद वाटतो आणि आपल्याला एक आनंदाची अनुभूती आपल्याला मिळत असते. आषाढी वारी ही एक आनंदाचा पर्वणीचा सोहळा आहे. तर आषाढी वारीला आपण पांडुरंगाचे नामस्मरण करावे, तसेच पांडुरंगाचे आणि Vitthal रुक्माईचे नामस्मरण आणि त्यांची पूजा अर्चना करावी. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत तसेच इतरही पोथी पारायण करू शकतात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हा अत्यंत मोलाचा वारकरी संप्रदायाचा अत्यंत असा अनमोल असा मंत्र आहे. तसेच अनेक संत महात्म्यांच्या पालखीचा सोहळा पंढरपूरमध्ये सर्व पालख्या येत असतात आणि त्यांचा जागर होत असतो. अशा पद्धतीने आषाढी वारी ही मोठ्या आनंदाने, जल्लोषाने आणि मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होत आहे. आषाढी एकादशी पांडुरंगाचे दर्शन घेणे हे अत्यंत महत्त्वाचे मानलेले गेलेले आहे. तसेच पांडुरंग हा सर्वांचा लाडका दैवत आहे. महाराष्ट्रातील हे मोठी यात्रा भरत असते. तसेच पांडुरंग हा सर्वांचा लाडका असा दैवत आहे. अशा निमित्ताने श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताची पोथीचं पारायण करा किंवा जप करू शकता. अशा पद्धतीने सर्वांना सुख समृद्धी यश प्राप्ती होवो आणि पांडुरंगाची अखंड कृपा तुमच्यावर असो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.